नमस्कार मी ज्योती सदामते जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आता पाहूया आपण आजच्या ताज्या चा घडामोडी सदलगाव शहरातील महादेव मंदिराच्या अक्क महादेवी कल्याण मंडपामध्ये सिद्धगिरी वैद्यकीय सेवा आणि संशोधन केंद्र कनेरी मठ श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार समिती आणि भगतसिंह ग्रुप व नेत्रा आय हॉस्पिटल चिकोडी यांच्या संयुक्त आश्रयाखाली मोफत हृदयरोग व नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न सदलगा शहरातील श्री हनुमान मंदिर समिती भगतसिंह ग्रुप नेत्रा हॉस्पिटल चिकोडी व सिद्धगिरी हॉस्पिटल कनेरी मठ यांच्या आयोजन सदलगा शहरातील महादेव मंदिरातील अक्क महादेवी कल्याण मंडपात आज घेण्यात आले प्रारंभी आरोग्य शिबिर कार्यक्रमाचे उद्घाटन ऍडव्होकेट डी एस पाटील ॲडवोकेट रमेश देसाई प्रकाश भोजे कमते डॉ ज्योती चिंचणीकर श्री हनुमान देवस्थान जीर्णोद्वार कमिटी अध्यक्ष सिद्धेश्वर शिंदे हृदयरोग तज्ञ डॉक्टर शंतनु पालकर डॉक्टर नूतन चौगुले डॉक्टर राजेश शिंदे डॉक्टर कल्याणजी कमते सदलगा पोलीस स्थानकाचे एस आय श्री सरदार सनदी जनसंपर्क अधिकारी सत्याप्पा बन्ने यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलनाने करण्यात आले जनसंपर्क अधिकारी श्री सत्याप्पा यांनी प्रारंभी या शिबिरामध्ये हृदयावरील सर्व उपचार आणि डोळ्यांच्या सर्व प्रकारच्या तक्रारी निवारण्यासाठी असणाऱ्या सर्व सुविधांची माहिती व मिळणाऱ्या सवलती याविषयी सविस्तर माहिती कथन केली सदलगा परिसरातील शालांत प्रमाणपत्र परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आला आपल्या व नेत्र तपासणी शिबिराच्या आयोजनाचा मुख्य हेतू स्पष्ट करताना म्हणाले जनतेला आरोग्य सुविधा मोफत उपलब्ध करून देणं आणि त्यांच्या अनमोल अशा आरोग्याची काळजी घेणं हा या आरोग्य व नेत्र तपासणी मागील या सेवाभावी संस्थांचा हेतू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आणि हे कार्य करत असलेल्या सेवाभावी संस्था श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार समिती व भगतसिंह ग्रुप यांना त्यांनी खूप खूप धन्यवाद देऊन त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या या आरोग्य शिबिरामध्ये एकूण दोनशे दहा रुग्णांची तपासणी करण्यात आली त्यापैकी पन्नास रुग्णांची इसीजी करण्यात आली आणि डोळ्याच्या ऑपरेशनसाठी चौदा रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवून देण्यात आलं पंचवीस हृदयरोगी रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अतिक्रांत पाटील तमन्ना कमते विपुल देसाई अमित हनबर वैभव मडीवाळ विशाल पाटील रोहन हनबर तुषार देसाई युवराज पाटील भगतसिंह ग्रुप अभिषेक पाटील अक्षय पाटील विजय पाटील रोहन मडिवाळ निलेश माने रोहन पाटील बसव सेवा दल अजित पाटील राजू वाली मल्लू विभूते बंडा तपकिरे सदा मुतनाळे इत्यादी मान्यवरांसह अनेक पुरुष व महिला रुग्ण तपासणीसाठी उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा